पद्माबाई कडूबाळ बनगैया.
कुठून आल्या?
रामडो.
अं, काय दुखत होत तुमचं?
माझं हात दुखत होता, गुडघा दुखत होता, मान दुखत होती.
हात वरती करून दाखवा आता. पहिला असं वरती जात होता का?
नाही नाही. एक महिन्यापासून असं वरती हात जातच नव्हता.
काय होत होतं? आता
असं सुद्धा होत नव्हतं.
पुढं होत नव्हतं?
नाही, माग जात होतं पण असं नव्हतं होत आणि असं नव्हतं होत आणि असं होत नव्हतं.
हा. हा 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 हा.
असं म्हणजे हातानं असं वर करावं लागत होत.
हा, हा.
आता असं बिगर धरल्याच होतं वर.
हम्म.
आणि ह्या तिथं खुब्यापासूनच जादा दुखत होत.
अं, किती दिवसापासून त्रास होता ह्यो?
हे चांगलं दोन अडीच महिन्यापासून.
आता एकदम ओके वाटतं ना?
मग आता एकदम ओके वाटत. थोडं काहीतरी रुपये समजा दहा पैसे आहे अजून.
अजून आहे.
हा.
काय दोनच वेळेस आले ना तुम्ही आता, तिसऱ्या वेळेस आल्यावर होऊन जाईल सगळं.
हा, दोनच वेळेस. हा, बरं. काय नाही, आपल्याला ब- शंभर टक्के फरक पडलेला आहे.
हम्म, हम्म.
हा, गुडघ्याला पाडा, कमराला पाडा, कंबर बसून देत नव्हती, वाकून देत नव्हती.
हम्म.
मग कमरानं आता वाकते, गुडघ्याना रपा रपा चालते. असं अं, धरून उठा वाटत लागत होत. आता गुडघ्यावर हात देऊन उठते मोकळं.
हम्म, हम्म. पहिले गुडघे किती दिवसापासून दुखत होते?
गुडघे माय कमीत कमी पाच सहा वर्षापासून दुखत.
आणि कंबर?
कंबर एक अं, सहा महिन्यापासून.
आता सगळं बरं वाटतं.
मग आता बरं वाटतं, पण हातात जरशी थोडीशी खाई अजून.
हा.
एवढं हातात झालं म्हणजे झालं, ओके झालं.
पण पहिला तर वर जातच नव्हता ना हात.
नाही, एक महिन्यापासून असं जातच नव्हतं वर.
तुम्ही कशा उचलायचे दाखा वर तसं करून.
महिन्यापासून असं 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 था असं असं करून असं करून.
आल्या त्यावेळेस कसं उचलायचे हात? आणि तसा पण लवकर जात होता का?
नाही, मोठ्या मोठ्या नाड लागत होत, रडायचं.
रडायचे तुम्ही?
हा, आणि आता असं मोकळं जात. हा, नाही तर मग सगळं व्यवस्थित आहे. हे काय असं लगेच चौकट होत.
हम्म, हम्म, हम्म.
व्यायाम करायला बी, हात उचलायला बी, खायला प्यायला आहे का.
चालेल, धन्यवाद.
हा.